हॅलो. अतिशय अप्रतिम असा सोहळा या ठिकाणी आपण पाहतोय. याची देही याची डोळा, पाहिला आनंदाचा सोहळा. खऱ्या अर्थानं राजा राणीच्या रूपानं, लक्ष्मी नावाच्या रूपानं वधूवरांचं शुभागमन मंचाकडे होत आहे. सोन्याच्या पावलानं मेहंदीच्या हातानं, सोन्याच्या पावलानं मेहंदीच्या हातानं, सुमधुर संगीत वाद्याच्या साथीनं, कुलदैवताच्या साक्षीनं, माता पित्यांच्या मंगल आशीर्वादानं, सप्तपदीच्या पवित्र बंधनास अजन्म साथ देण्यास निघालेल्या या नववधूवरांचं शुभागमन मंचावर झालंय. उपस्थित माता पिता बंधू भगिनीच्या वतीनं त्यांचं आदरपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत केलं जात आहे. आजच्या या शुभसोहळ्याच्या निमित्ताने वधूवरांना शुभेच्छा, सदिच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी ज्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे असे आपल्या पिंपरी चिंचवड परिसरातील आणि खऱ्या अर्थानं भोसरी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट, दमदार आमदार माननीय महेश दादा लांडगे यांचे बंधू, कामगार नेते माननीय सचिन भैया लांडगे यांच्या ठिकाणी आगमन झालंय. मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो, आपला आदरपूर्वक सन्मान मंचावर संपन्न केला जातोय. आपण मंचावर या.